हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावं अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर आज संक्रांत तर आहे, सोबत एकादशीच आहे, त्यामुळे जे काही श्राद्ध घालायचं होतं तर ते मला आता इथे फराळाचं घालायचं आहे. तर त्यासाठी मी हा साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता, तर तो परतवून घेते आणि स्टँड मोडलं आहे म्हणून आधीला कॅमेरामॅन बनवलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण सांग.
आधीकडून पण. तू बोल ना, तुझ्याकडे कॅमेरा करून.
बोलतो बोलतो तेव्हा कॅमेरा हलतो.
नाही, सेल्फी मोड करून बोल ना माझ्याकडून पण.
मग हा व्हिडिओ कट करायला लागेल.
हा, कर ना कट.
नंतर करतो.
आणि साबुदाण्यांसोबत मला काहीतरी गोडाचं सुद्धा बनवायचं होतं आणि गोडाचं म्हणजे स्पेशली मला बटाट्यांचा शिरा बनवायचा होता. पण सुट्टी असली की कसं उठायला सगळे सकाळी नखरे करतात, तर तसंच काहीसं झालं, खूप लेट झालं होतं उठायला आणि आंघोळी वगैरे सकाळचा आवरायला जर त्यात बराचसा वेळ गेला आणि आता 11:30 होत आले होते आणि 12च्या आत आपल्याला घास घालायचा असतो, तर ते पॉसिबल नव्हतं, कारण बटाटे केव्हा मी शिजत घातले असते आणि केव्हा ते शिरा वगैरे झाला असता. तर आता मी शॉर्टकट करते. गुडही नव्हता घरात, तर आज दुपारी मला जे काही आता तिळगुळ बनवायचे त्याच्यासाठी सुद्धा गूळ लागणार होता, तर अहो आता गूळ घेऊन आले होते. तर शेंगदाण्याचे जे काही लाडू असतात तर ते आणि तिळचे लाडू असंच मी आता घास घालताना घातलं होतं शॉर्टकट, कारण वेळ खूप कमी होता. तर इथे आता साबुदाणे परतून झाले होते माझे आणि त्यानंतर मी आता हा शेंगदाण्याचा लाडू बनवून घेत होते.
आणि सकाळी एवढी अशी बोर आम्ही आणली, आम्ही राऊंडला गेलो होतो तेव्हा.
हा का?
हो.
एक दे.
आता नाही, ते पूजेसाठी वापरू आपण. आणि
चल, किती खोटं बोलते ग. मला काल पण तसंच बोला आणि स्वतः खात होते.
हो रे, आता खरंच आज पूजा आहे. ते सुगड पूजाची ना, छोटे छोटे ते हे असतात ना कुंड्या, त्याच्यासाठी.
हां.
किती आधी ते एक पाव बोर असतील ते.
कितीला?
कितीला नाही, खाली पडलेले असतात ते तिथे, ते आम्ही वेचून आणले.
मम्मी, तूच सांगते हा, खाली पडलेल्या वस्तू उचलायची नाही, आता तू स्वतः उचलून आणते म्हणजे मी करायचं काय नेमकं?
मला आवडतात ते. असे भेटत नाही आधी, बाजारात नाही भेटत असे, म्हणून मी ते आणले. ते बाजारात ते असतं ना, ते तू खातो ते पानचट, काय ते ऍपल बोर, ते भेटतात.
होय. ॲपल बोर. पानसट नसतात ते.
हे नाही, माझी बालपणीची आठवण आहे.
मी काय करू?
खाऊन बघ, तुला तेव्हा कळेल की मी का उचलून आणलं असेल.
खाल्ले मी तसे तर.
हे असे खाल्ले आता नाही, आता ते पूजेसाठी काढलेले.
खाऊ का?
आणि त्यानंतर मी आहोंना ही सगळी तयारी करून दिली, जे की त्यांना आता खाली बसून पूजेसाठी लागणार होतं ते सगळं साहित्य एका जागेवर काढून ठेवलं आहे.
ते कालचं आपण म्हणजे पुरणपोळीचा घास घातला होता म्हणून ते धुवून काढले मी आता.
आणि आधी माझी एकादशी असायची, पण आता कोणाचीच नसते घरात, म्हणून मला आमचा स्वयंपाक व्हायचा होता अजून आणि ही पूजा करायची होती, श्राद्ध घालायचं होतं, म्हणून नाश्ताही नव्हता आज आणि उठणंच खूप लेट झालं होतं. तर मी डायरेक्टली स्वयंपाक करणार आहे. आणि काही वर्षांपूर्वी आम्ही नारायण नागबली जी काही विधी असते तर ती केली होती इथे त्र्यंबकला. तर तेव्हा आम्हाला गुरुजींनी सांगितलं होतं तिथले की पितरांची जी काही सेवा असते किंवा पूजा असते तर ती पहिल्या बोटाने करायची असते. तर आहोंनी ते तेव्हापासून लक्षात ठेवलं आहे आणि ते तसंच करतात. तर त्याचं मागचं लॉजिक नाही माहिती, पण त्यांनी सांगितलं होतं तेव्हापासून आम्ही तसंच करतोय. आणि मला वाटतं म्हणजे खात्री नाही आहे, पण असं ऐकलं आहे मी की एकादशीला किंवा उपवासाला तीळ चालत नाही, पण आजच्या दिवशी संक्रांत असल्यामुळे आज चालते उपवास जरी असला तरी, म्हणून मी थोडंसं तीळ आणि गूळसुद्धा दिलं होतं घासमध्ये टाकायला.
फायनली आता जुगाड झालेला आहे. तर तो कसा मी आता तुम्हाला आहो घरी येतील तेव्हा त्यांच्या फोनवरनं शूट करून दाखवेल की मी काय केलेलं आहे. कारण फेविस्टिक लावलं, पण लावल्यानंतर जसंच त्यावर फोन अटॅच केला हे परत निघून हातात आलं. आता एक देसी जुगाड आपण म्हणू शकतो, त्याहीपेक्षा नेक्स्ट लेवलचा असं मी जुगाड केलेला आहे. तर तो मी तुम्हाला आता आहो आल्यावर त्यांच्या फोनमध्ये शूट करून दाखवेल, कारण आता हा फोन काढला तर ते पडेल असं मला वाटतंय. त्यामुळे आता हा फोन आता कंटिन्यू त्याच्यात ठेवायचा आहे जोपर्यंत परमनंट काहीतरी सोल्युशन मला भेटत नाही तोपर्यंत. चला आता मी एक रेसिपी शूट करते, पटकन 10 मिनिटात होणार आहे, तीळ आणि गुळाचे लाडू, त्याचा शॉर्ट अपलोड करते, सगळ्यांनी नक्की बघा. आणि हा व्हिडिओ मी अपलोड करेल तोपर्यंत तुमचा बघूनही झाला असेल. खूप भारी वाटतं, पण असं काय म्हणतो ना आपण, लहान सहान गोष्टींमध्ये मी म्हणजे वस्तू वाया न जाऊ देता काहीतरी जुगाड करते तर ते, आणि काय माहिती पण हे स्किल माझ्यामध्ये आहे आधीपासूनच. तर वस्तू पार म्हणजे काय म्हणतात ना आपण, एक्सपायरी डेट निघून जाईपर्यंत मी त्याला वापरते. त्यातल्या त्यात जर काही बिघाड झाला तर परत आणखीन त्याला काहीतरी जुगाड करून वापरते. तसंच आता याची एक्सपायरी निघून गेलेली असं नाही म्हणू शकत, कारण आत्ताच तर घेतला होता तो, पण माझा निष्काळजीपणा किंवा मग जोरात काय झालं मलाही नाही लक्षात आलं नेमकं, पण मोडलं ते आणि दोनदा मोडलं. पहिल्यांदा मोडलं तेव्हा ते रबर वगैरे लावून कसं तरी ते सेट केलं होतं आणि त्यावर ते चालत होतं, पण आता अशा ठिकाणी मोडलं आहे की त्याच्यावर काही उपायच नाही आहे. आता एक टेम्पररी आहे सोल्युशन, पण ते बऱ्यापैकी टिकेल, मला तरी वाटते की ते आता निघणार नाही.
इथे आता संध्याकाळी छान अशी मी तयार झालेली आणि आम्हाला मंदिरात जायचं होतं, पण मग नंतर प्लॅन चेंज झाला आणि आम्ही गंगा आरतीला गेलो होतो.
लिटरली 2 ते 3 वर्ष झालेले मंगळसूत्र घेऊन, तर ते अजूनही तसंच आहे माझ्याकडे. आणि थोडंसं मी तो जो लुक होता माझा 2 वर्षापूर्वीचा, तर त्याला रिक्रिएट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर असं काहीसं दिसतंय.
तर आज आहे मकर संक्रांती आणि आता संध्याकाळचे 6:15 वाजता आहे आणि आम्ही ठरवलं की गंगा आरतीला जायचं आहे, कारण पूजा वगैरे आता माझी आवरून झालेली आहे. तिळगुळाचे लाडू बनवले तर ते तिथे कपालेश्वराचं सुद्धा मंदिर आहे, तर तिथे दर्शन होईल. आणि आरतीलाही भरपूर दिवसांचं चाललं होतं की जायचं आहे म्हणून, पण जाणं काही होत नव्हतं. तर आज फायनली आता आम्ही निघणार आहोत एक 5 मिनिटात. तर आजचा जो ब्लॉग आहे तर तो म्हणजे खूप तोडका मोडका असणार आहे. तोडका मोडका याच्यासाठी की माझं स्टँड खराब झालेलं आहे, तर जेवढं काही मला शक्य होतं, पॉसिबल होतं तेवढं मी शूट केलेलं आहे. आणि लास्टला मला एक जुगाड सुचला, तर तो मी केलेला आहे आणि त्याच्यावरनं मग एक रेसिपी शूट केली होती फक्त लाडूंची वगैरे. आणि आत्ता जे काही असेल ते घे ना खा.
आणि हा असं काहीसा जुगाड मी केलेला आहे. जी काही आपली चावी असते घराची, तर ती मी त्यात अडकवून ठेवलेली आणि बऱ्यापैकी ती पॅक बसलेली. मला आधी वाटत होतं की फोन काढल्यावर ते पडेल म्हणून, पण अजिबात ते पडत नाही, म्हणून मी माझ्याच फोनमधून शूट घेऊन तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने तिला अडकवायची थोडीफार जागा होती, तर मी ते तसं आता मॅनेज केलेलं आहे आणि ते भरपूर दिवस चालेल असं तरी मला वाटतंय आता. आणि छान फोनही बसतोय आता त्याच्यात. आणि आता आम्ही निघालो होतो आरतीसाठी. तर माझ्या तोंडात नेहमी गंगा आरती येतं आणि नाशिकमध्ये गोदावरी आहे, तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडू शकतो. म्हणजे नाशिकमधल्या लोकांना तर माहिती आहे की इथे गोदावरीलाच गंगा म्हणतात, पण बाहेरच्यांना बहुतेक जणांना माहिती नसतं, म्हणून सांगते की गोदावरीलाच इथे गंगा म्हटलं जातं. तर म्हणून ते माझ्या तोंडात नेहमी गंगा आरतीच येतं आहे. आणि खरं सांगायचं झालं तर मला इथे आल्यावर एवढा पश्चाताप झाला की एवढ्या दिवसांपासून आपण का नाही आलो, कारण इतकं भारी तिथे वाटत होतं आणि इतकं चांगलं हे आपण मिस करत होतो असं मला झालं. तर आता तर आम्ही ठरवलं आहे की एक 8-15 दिवसातून किंवा निदान महिन्यातून तरी एकदा इथे आपण आरतीला येऊयात म्हणून. इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं, घरी आल्यावरही खूप प्रसन्न वाटत होतं. बरेच जण जाऊन आले असतील, पण जे कोणी गेलेले नसतील, नाशिकमधून असतील, त्यांनी प्लीज एकदा गंगा आरतीला व्हिजिट करा. इतकं छान वाईब्स असतात संध्याकाळी, स्पेशली आरतीच्या वेळेस. असं तर बऱ्याचदा जाणं होतं दिवसा दुपारी वगैरे, पण मग रात्रीला ह्या वेळेला आम्ही अजूनपर्यंत गंगेवर गेलेलो नव्हतो. आणि आरतीचं बऱ्याच जणांनी मला सजेस्ट केलं होतं की जाऊन या म्हणून, पण जाणं मात्र होत नव्हतं. आणि फायनली आज मुहूर्त निघाला, तोही मकर संक्रांतीच्या दिवशी. कारण मला वाटत होतं की ह्यावेळेस फारशी गर्दी नसेल सण असल्यामुळे, पण कशाला खूप जास्त गर्दी होती आत्तासुद्धा. आणि मला तर असं वाटतं की नाशिकमधून जे कोणी असतील तर ते तर सगळेच जण जाऊन आले असतील कदाचित त्या आरतीला, पण मीच मागे राहिली होती वाटतं. पण अजून पण एकदा सांगते मी सगळ्यांना की ज्यांनी कोणी ही आरती अटेंड केली नसेल त्यांनी एकदा नक्की जाऊन या. तर ही आरती आपलं दुतोंडी मारुती जिथे आहे तिथे होते. आणि जसे की आता पुढच्या वर्षी कुंभ येणार आहे, तर त्यासाठीची भरपूर अशी तयारी आता गंगेवर सुरू आहे, जे की दिसलं तिथे बांधकाम वगैरे चाललं आहे, बऱ्याच ठिकाणी काहीतरी असं तोडफोड वगैरे झाली आहे, जेणेकरून आंघोळीचे जे काही पर्व असतील तर त्यात अडचण नको व्हायला म्हणून बरीचशी आता सुधारणा वगैरे चालली आहे. तर हा दोघं साईडचे पूलसुद्धा पूर्ण पॅक होते आणि तिकडे बाणेश्वराच्या तिकडेसुद्धा खूप गर्दी होती, कारण गंगा आरती झाल्यानंतर मला वाटतं तिकडची आरती होते बाणेश्वराची.
आणि इथे गंगेवर गेल्यावर आम्हाला कळलं की इथे आपला नंबर म्हणजे लागणार नाही. जर आपण कपालेश्वराचं दर्शन घ्यायला गेलो तर आपल्याला आरती भेटणार नाही, म्हणून आम्ही ते कपालेश्वराचं दर्शन घेणं कॅन्सल केलं. आणि आरतीच्या ठिकाणीच जागा वगैरे भेटली होती छान, पण मग तिथेच थांबलो होतो आम्ही. आणि आरती सुरू व्हायला एक 5च मिनटं बाकी होते, कारण 7 वाजेला आरती सुरू होते शार्प आणि काय 7ला 5-10 मिनटं कमी होते तेव्हा अशी आम्ही तिथे पोचलो होतो. तर त्यासाठी मग आम्ही पुढे मंदिरात जाणं कॅन्सल केलं. आणि तिकडनं येताना मग गोराराम मंदिर आणि साईबाबांचं मंदिर असं बऱ्याच 2-3 ठिकाणी आम्ही दर्शन घेतले होते, पण मग ते बाकीचं काही शूट नाही झालेलं. हां, गोराराम मंदिरमध्ये केलेलं आहे शूट, तर ते इथे पुढे लावते मी. जर का व्हिडिओ जास्त मोठा झाला तर मग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते क्लिप लावेल. तर तुम्ही बघू शकता संपूर्ण रामकुंडाचा हा परिसर आरतीच्या वेळेस गच्च भरलेला असतो, भरपूर अशी गर्दी असते. आणि नाशिकला तर आपण सगळे एक तपोभूमी म्हणून तर ओळखतोच, इथला इतिहास तर सगळ्यांनाच माहिती आहे, काही वेगळं सांगायला नको. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी इथल्या मंदिरांमुळे तर प्रसिद्ध आहेच, पण सोबतच आता गोदा आरतीसुद्धा भाविकांचं विशेष आकर्षण ठरते. रामकुंडावर इथे तर आरती होतेच आणि सोबतच तपोवनला सुद्धा आरती होते, जिथे की कपिला गोदावरीचा संगम आहे. तर तीही आरती आम्ही एकदा अटेंड केली होती, ज्याचा की व्हिडिओ आहे. मागे एकदा व्हिडिओ मी त्याचासुद्धा बनवला होता आणि तोही अपलोड केलेला आहे. तर बऱ्याच जणांनी बघितलं असेल आणि ज्यांनी कोणी नसेल बघितलं तर त्यांनी तोही व्हिडिओ चेक करा. आणि आरती झाल्यानंतरचा जो काही क्षण असतो तर तोही खूप छान असतो आणि मन असं अगदी प्रसन्न करून जातो, जो की सगळेजण नदीच्या पात्रात दिवे सोडतात, तर ते खूप भारी वाटतं अजून तो प्रकाश पाण्यात बघितल्यानंतर. आणि आणखीन एक विशेष गोष्ट अशी की आरती सुरू व्हायच्या आधी जे काही मंत्रोच्चार होतात, घंटानाद होतो, शंखनाद होतो, त्याने अगदी वातावरण हे खूप शांत आणि आरतीसाठी काय म्हणतो ना आपण, असं तयार होतं वातावरण आपोआप, की खूप म्हणजे मन असं शांत होतं आणि आरतीत एकाग्र होतं. आणि त्यामुळेच काय होतं की आरती झाल्यानंतर बराच वेळ काही कारण नसताना आम्ही तिथेच थांबलो होतो, बसलो होतो, कारण गंगेवर खूप शांत वाटतं संध्याकाळच्या वेळेला. आम्ही आधी जात होतो, पण आरतीच्या वेळेपर्यंत आम्ही घरी निघून यायचो, कारण असं ठरवून नव्हतं गेलेलो की आरतीसाठी थांबायचं आहे म्हणून. आणि ह्यावेळेस मात्र आता घरातून जेव्हा बाहेर पडलो तेव्हा असं चाललं होतं की आरती झाल्यावर इथे जाऊ तिथे जाऊ, एक दोन गोष्टी डोक्यात ठरवल्या होत्या, पण आरती झाल्यानंतर तिथून पायच निघत नव्हता. तिथेच कितीतरी वेळ आम्ही बसून होतो नुसते शांत निवांत. आणि जेव्हा कधी माझा प्रदोषचा उपवास असतो तर तेव्हा बऱ्याचदा माझं बाणेश्वरावर जाणं व्हायचं किंवा कपालेश्वराच्या दर्शनासाठी आम्ही जायचो, पण प्रदोषच्या दिवशी खूप गर्दी असल्यामुळे तिकडेच आम्हाला खूप लेट व्हायचं आणि संध्याकाळी परत मला घरी आल्यावर पूजा असायची, म्हणून आम्ही आरतीसाठी थांबत नव्हतो. बऱ्याचदा असं व्हायचं की प्रदोषच्या दिवशी मी दर्शनासाठी जायची, इथेच नाही येत मी, आलटून पालटून एक एक मंदिरांमध्ये जात असते. तर पुढच्या वेळेस येऊ तेव्हा आरतीसाठी थांबू असं म्हणायचो, पण ते थांबणं मात्र होत नव्हतं आणि सेपरेट जाऊयात एखाद्या दिवशी स्पेशल तर तेही जाणं होत नव्हतं. पण खूप भारी आणि प्रसन्न वाटत होतं. आणि आपलं नेहमी काय होतं, आपलं कुठे चुकतं मला असं जाणवलं तिथे गेल्यावर की जे जवळपास असतं आपल्याकडे आहे त्याकडे आपण दुर्लक्ष करून लांब लांब कुठेतरी भरकटत असतो.
तर तसंच मला वाटत होतं की एवढे दिवस झाले तरी आपण गंगा आरतीला आलेलो नव्हतो आणि बाहेर बऱ्याच ठिकाणी लांब लांब जाणं होत होतं आणि आजचा दिवस सार्थकी लागला असं म्हणायला काही हरकत नाही.
तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच तुम्हाला आवडला असेल व्लॉग तर एक लाईकसुद्धा करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
आम्ही ज्या बाजूने आलो होतो त्याच्या ऑपोजिट साईडला होतं कपालेश्वराचं मंदिर. तर आम्ही इकडनंच आणि गाडी खूप लांब लावलेली होती म्हणून पायी पायी आम्ही तसेच निघालो आणि पुढे गेल्यावर मग गोराराम मंदिर लागलं, तर तिथे दर्शन घेतलं आणि तिथे तिळगुळ ठेवलं, कारण मंदिरातच सुरुवातीला ठेवायचं होतं म्हणून. आणि तिथून पुढे निघालो. तर पुढे जाताना मग परत म्हणजे घरी जात होतो आम्ही, पण आहोंचं म्हणणं पडलं की आपण आधी जे काही साईबाबांचं जुनं मंदिर आहे गंगेवर, तर तिकडे आम्ही दर गुरुवारी आरतीला यायचो आधी, म्हणजे कोविडच्या आधी खूप वर्ष झाले तेव्हा. तर ते आमचं एक रुटीन बनलं होतं, म्हणजे नियमच होता की गुरुवारी संध्याकाळी लवकर स्वयंपाक आवरून ठेवायचं आणि आरतीच्या वेळेला आम्ही तिथे जायचो. पण आता बऱ्याच दिवसांपासून ते होतच नाही आहे. त्याच्यानंतर खूपदा प्लॅन झालं की आपण करूयात आधीसारखं असं दर गुरुवारी जाऊयात म्हणून, पण नाही होत, काही कारणांमुळे ते राहूनच जात आहे. तर आता तर माझ्या डोक्यात आहे की आपण दर गुरुवारी जाऊयात म्हणून. तर आजही आपण बाबांचं दर्शन घेऊयात, तिथे तिळगुळ ठेवून मग पुढे जाऊयात. तर तसं ठरवलं आणि त्यानंतर मग आरती झाल्यानंतर सगळेजण इथे हे जे काही ज्योत असते ना ते विकायला त्या मावशी बसलेल्या असतात, बऱ्याच जणी असतात तिथे बसलेल्या. तर त्यांच्याकडनं मी ते घेतलं आणि पूजेचं मी काही सामान सोबत नेलं नव्हतं, हळदी कुंकू वगैरे, फक्त तिळगुळ होतं तेवढं त्यात आधीला घालायला सांगितलं. आणि ही ज्योत आहे तर ती गंगेत मी प्रवाहित केली तिथे. नंतर बाहेर निघालो आहे म्हणजे मुलांचं तर असं असतं की काहीतरी खाल्ल्याशिवाय घरी जायचंच नाही. तसं तर स्वयंपाक माझा घरी झालेला होता, पण तरीसुद्धा आधीने इथे दाबेली वगैरे, आधीने दाबेली आणि मी पाणीपुरी घेतली होती. आणि तिथून पुढे निघालो तर मग हे गोराराम मंदिर खूप उंचावर आहे ते आणि मी पहिल्यांदा तिथे जात होती. भरपूरदा गंगेवर जाणं होतं पण फारशी असं मंदिरं फिरणं होत नाही. आणि मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की गंगेवर गेलो की एवढी मंदिर आहे की एक दिवस आपल्याला अपूर्ण पडेल सगळी लहान मोठी सगळी मंदिरं जर कव्हर करण्याचा प्रयत्न केला तर. तर इथे म्हणजे इथे येणं झालेलंच नव्हतं. काळाराम मंदिर तिकडेच आहे, पलीकडच्या बाजूला, कपालेश्वराच्या मंदिराच्या बाजूला. तर तिकडे भरपूरदा जाणं झालेलं आहे, इथे नव्हती मिळालेली. तर इथे दर्शन घेतलं आणि खूप छान वाटत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की इथून वर येऊन जो खालचा व्ह्यू दिसत होता गंगेचा, तर तो खूप भारी वाटत होता. तो मी आता तुम्हाला पुढे दाखवेल, जो की मी जाताना घेतला होता. तर हे ते प्राचीन गोराराम मंदिर आहे. आणि आम्ही सोडून अजून बरेच जण तिथे होते <laughs> तिळगुळ देण्यासाठी, म्हणजे ठेवण्यासाठी, दर्शनासाठी तिथे आलेले. मग ते त्यांचं तिकडे चाललं होतं तोपर्यंत मी इथे दर्शन घेतलं. तर इथे भगवान शंकराची मूर्ती त्यांनी काचेचं हे त्यांनी बाहेरून लावलेलं होतं, जेणेकरून प्रत्येकाने मूर्तीला हात नको लावावे म्हणून, पण ते उघडता येत होतं म्हणून मी उघडून तिथे आतमध्ये प्रसाद तिळगुळ ठेवला.
आणि महादेवाची पिंड तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला भेटते, पण मूर्ती ही खूप अरेर अशी आपल्याला बघायला भेटते.
आणि काळाराम मंदिर जे आहे तर तिथे काळ्या पाषाणातली श्रीरामांची मूर्ती आहे म्हणून कदाचित ते काळाराम मंदिर नाव त्याला पडलं असेल. आणि इथे जी मूर्ती आहे
प्रभू श्रीरामांची, सीतामाता आणि लक्ष्मण, तर यांची जी काही मूर्ती आहे तर ती पांढऱ्या दगडातली आहे, पाषाणातली, म्हणून कदाचित गोराराम मंदिर म्हणत असतील. तर इथे तिळगुळ ठेवलं, कारण आत्ता गर्दी नव्हती, जे कोणी आलेलं होतं तर ते झालं होतं त्यांचं दर्शन वगैरे घेऊन. मला वाटतं इकडनं दुसऱ्या साईडला सुद्धा एक एंट्रन्स आहे ह्या मंदिराला, जे की मला माहिती नव्हतं. तिकडनं लोकं येताना दिसले तेव्हा माझं लक्ष गेलं. आणि हे मेन एंट्रन्स आहे जे की गंगेला लागून आहे. तर असा काहीसा विवरण दिसत होता आणि खूप पाणी आलं गंगेला तर तेव्हा खूप भारी वाटत असेल. आणि सोबतच बाजूला हे कुठलं मंदिर आहे आता मला म्हणजे काही कल्पना नाही, पण इथेही मंदिराचं काम सुरू होतं रिनोव्हेशनचं.